हाय, नमस्कार, कशा आहात तुम्ही? I hope बरेच असाल. श्री स्वामी समर्थ सर्वांना स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. माझ्या गोड ताई आणि दादांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप शांतीचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे आणि सदानीत मी प्रार्थना करेल. आणि जे काही तुमचे स्वप्न असतील ते पूर्ण हो हीच माझी पुन्हा प्रार्थना आहे देवासमोर. तर चला आता मी व्हिडिओची सुरुवात करत आहे. आणि मी डोक्याला मेहंदी वगैरे लावलेली होती, तर तुम्हाला व्हिडिओ दाखवतेच. आणि कशी लावायची घरच्या घरी पार्लरसारखी मेहंदी तर तुम्हाला कळेलच. आणि पार्लरमध्ये गेलं आपण तर पैसे वगैरे घेतात आणि प्रत्येक गृहिणीची तर एकच आशा असते की पैसे कुठून वाचते, दोन पैसे कुठून वाचणार, हीच तिची अपेक्षा असते. आणि मी काय खरेदी केलेलं आहे ते पण तुम्हाला दाखवते. तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि फुल वॉच करा. आणि जसं आता तुमचा सपोर्ट आहेच मला, माझे 2K subscriber तर पूर्ण झालेले आहे, पण तसंच मला वॉच टाईम पूर्ण करायला पण काय म्हणतात मदत करा थोडी. तर तुमच्यामुळेच माझे जे काही स्वप्न आहे ते पूर्ण होऊ शकते, कारण तुमच्या व्यतिरिक्त कोणतंच काही होणार नाही, कारण पब्लिकमुळेच सगळं काही होऊ शकते. तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघा. आणि तर मी संक्रांतीसाठी वाटी आणि चम्मच आणलेली होती आणि हे प्लेट आणली होती आणि हे आणले होते हळदी कुंकवाचे करंडे. तर तुम्हाला दाखवते. त्या दिवशी माझं दाखवणं झालंच नाही, कारण दुसऱ्याच दिवशी लगेच हळदी कुंकू केलं, त्याच्यामुळे बिझी होते. तर मग मी ना त्याचं हळदी कुंकू झाल्याच्या नंतर हळदी कुंकवाचा व्हिडिओ टाकला, तर तुम्हाला हे दाखवायचं राहूनच गेलेलं होतं. तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करावं. तर ही बघा, ही वाटी आणली पित्तळची आणि त्याच्यासोबत ह्या चम्मच आणला. छान आहे वाटी, अशी अशी डिझाईन आहे वाटीला. आणि हे पण अशी भारी भारी आहे, छान खूप भारी आहे वाटी. आणि ही वाटी आणि चम्मच. आणि त्याच्यानंतर हे आणली प्लेट, ही प्लेट आणली आणि याच्यामध्ये हळदी कुंकाचे करंडे आणि वाटी आणि अजून काही ठेवू शकतो आपण, तिळगुळसाठी वाटी, हळदी कुंकाचे करंडे आणि ते हे जे आणतो आपण चिरंजी वगैरे, तर ते पण त्याच्यासाठी पण एक वाटी याच्यात बसू शकते. तर आणेलच मी कधी ना कधी. तर एवढं आणलेलं आहे. आणि हे करंडे आणले आहे, छान आहे हळदी कुंकाचे करंडे, दोन आहे हळद कुंकूचे आणि डिझाईन पण खूप सुंदर आहे याची. हे बघा, आणि डिझाईन बघा किती सुंदर आहे आणि छान वाटते. असा आकार खूप सुंदर आहे ह्याचा, मला तर खूप आवडले हे. तर असे आहे.
तर हे झालं पूर्ण 850 रुपयात झालं. आणि पूर्ण पितळचं हे कसं असते ते आता सिल्वरचं वगैरे आहे माझ्याकडे, पण त्याला कसं थोडं डागं वगैरे पडते ना, म्हणजे थोडे दिवस राहतात चांगले आणि काही दिवसांनी त्याला असे काळपट डागं वगैरेच पडतात. आणि मी म्हटलं मग त्याच्यापेक्षा आपण हे परमनंट घेतलेलं बरं असते. हे जर घासलं आपण कार्यक्रम वगैरे असला तेव्हा घासून काढलं ना तर अजून छान चकचकीत असं येऊन जाते. तर त्याच्यामुळे चला म्हटलं हेच घेऊन घ्यावं म्हटलं आपण, आणि परमनंट होऊन जाते आणि आपल्याला समोर चालून कामात येणारच आहे, तर आपल्या नेहमी कामात येत जाते. आणि ते कसं आपण सिल्वरचं आणतो तर आपले पैसे आपण घेतो तेव्हा चांगलं वाटते आपल्याला, 1-2 वर्ष वापरलं की मग ते डागंडुगं पडते, त्याच्यानं मग चांगले नाही वाटत. मग त्याच्यापेक्षा म्हटलं ते पैसे वाया घालवण्यापेक्षा हे परमनंट बरे राहते. परमनंट असले की कसं आपण घासलं की चांगलं आलं की कधीही आपण उपयोगात आणू शकतो. तर चला म्हटलं आता मला धडपड करायची काही गरज नाही आहे संक्रांतीला, कधीही माझ्या कामात येऊ शकते हे. तर याच्यात माझी खूप इच्छा होती तर होऊन गेलं. चला, आणि दुसरं म्हणजे हे आणलेलं आहे मी, पूर्ण ग्लास आणले आहे एवढे. तर हे मी घरच्यासाठीच आणले, वाटण्यासाठी वगैरे नाही आणले. तर घरी आहे माझ्या ग्लास वगैरे, पण असो म्हटलं पाहुणे वगैरे आले म्हणजे मग कसं कमी पडते ना, तर त्याच्यासाठी म्हणून मी असे ग्लास आणलेले आहे. एक डझन पूर्ण 12 ग्लास आणले. तर असे आहे ते ग्लास. तर हे पूर्ण 12 ग्लास आहे असे, अशी डिझाईन वगैरे आहे त्याच्यावर, डिझाईन वगैरे पण आहे आणि छान आहे. जास्त मोठे नाही छोटेही नाही, मीडियम साईजचे. हे अजून आहे पूर्ण म्हणजे आता असे पूर्ण हे 12 ग्लास आहे, 12 आहे पूर्ण, 2 4 6 8 10 आणि हे 2 12, असे 12 आहे. पूर्ण सेटच घेऊन आलेली आहे एकसारखा. कसं कोणी पाहुणे वगैरे जास्तीचे आले म्हणजे एकसारखे ग्लास वगैरे ठीक होते. तर माझ्याकडे एक डझन नव्हते ग्लास, 9 ग्लास होते फक्त 9. तर 9मध्ये थोडं तरी कमीच, ते मी वापरायला वगैरे काढलेले आहे. कोणी आलं म्हणजे कसं एक्स्ट्रामध्ये पाहिजेच थोडे चांगले, म्हणून मी मग हे घेऊन आली. तर कसे वाटले तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि मला भांडेच जास्त आवडत असतात. मी नेहमी कुठेही गेली ना, जे नवीन नवीन काही निघालं, भांडे वगैरे असे नवीन निघाले तर माझी इच्छा होतेच घ्यायला आणि मी आणतेच घरी.
चला तर आता नाश्ता करत आहे. या सर्वांनी नाश्ता करायला. आणि नाश्त्यामध्ये आहे पोहे. पोहे बनवलेले आहे सकाळी सकाळी, कारण चिवडा आहे घरी थोडा. तर मिस्टर म्हणे पोहे बनव, कारण त्यांना पोहे, चिवडा आणि तर्री खूप आवडतात. तर आता त्यांनी नाही बनवली आहे बरं, मीच बनवलेली आहे, नाही तर म्हणाल की त्यांनीच बनवली. आणि ही बनवली आहे तर्री. तर तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने दाखवते कशी बनवलेली आहे. तर्री बनवलेली आहे, कढी बनवलेली आहे आणि पोहे बनवलेले आहे. आणि याच्यावर थोडाफार चिवडा आहेच. तर पहिले खाऊन घेते आणि तर चला, मला बनवायचा होता हार. तर छान फुलं आणले होते माझ्या मिस्टरांनी, मस्त शेवंतीचे फुलं, कारण विकतचा हार थोडा महाग मिळतात ना, म्हणून मी घरीच हार बनवते आणि छान छान हार बनवता येते मला. आणि जसं छान छान म्हणजे आता तुम्ही बघू शकता, मला जसं बनवता येते तसं बनवते मी. पण मला तर असं वाटते मी चांगलाच बनवते. आणि छान हार बनवून घेतला, कारण फुलं असल्यानंतर कसं मस्त हार ओवून घेतला. बघू शकता असा हार बनवलेला आहे. आणि थोडे ते झेंडूचे फुलं टाकलेले आहे त्याच्यामध्ये, शेवंतीचे फुलं होते पण ते व्यवस्थित नव्हते थोडेफार, त्याच्यामुळे. आणि आता तुम्हाला दाखवते घरच्या घरी थ्रेडिंग कसं करायचं. आणि मी आता एक महिना झाला होता थ्रेडिंग केलं तर, आणि माझं थ्रेडिंग जास्त वाढलेलं नव्हतं. तर मी काय करते, 3-3 4-4 महिने थ्रेडिंग करत नाही, कारण मला इमर्जन्सीमध्ये, आणि बहुतेक मी थ्रेडिंग करतच नाही, कुठे जायचं असलं तेव्हाच करते, कारण माझं असाच कारभार चालू असते. बघू शकता आता तुम्ही, साधाच धागा घेतलेला आहे मी आणि फक्त जो आपण कपडे वगैरे शिवतो ना तो धागा घेतलेला आहे. त्या धाग्यानेच मी घरच्या घरी थ्रेडिंग असं करते, कारण प्रत्येक गृहिणीची सवय हेच राहते की दोन पैसे कुठून वाचते, त्या पैसे कुठून म्हणजे आपले वाचेल, हेच तिची म्हणजे कोशिश राहते नेहमी. आणि मी म्हणजे जे थ्रेडिंग आहे ना आपलं, त्या थ्रेडिंगला बिलकुल हात नाही लावायचा. एक्स्ट्रामध्ये जे वाढलेले केस असतात आपले ते काढायचे धाग्याने. आणि नेहमी करते, फोरवेट पण करते, अपर लिप्स पण करते. आपण अपर लिप्स करून दाखवणार नाही मी, कारण माझे व्हिडिओ वगैरे जेंट्स बघतात तर मला चांगलं नाही वाटत. याच्या पहिले पण मी हे दाखवलेलं होतं, पण डिटेलमध्ये नव्हतं दाखवलं. तर आता तुम्हाला डिटेलमध्ये दाखवते. आता आता हळदी कुंकू आहे, त्याच्यामुळे मला मग थ्रेडिंग करायचं आहे. तर बघा मी कसं घरच्या घरी करते आणि बिलकुल म्हणजे फोरवेटवरचे पण काढता येते केस धाग्याने आणि खालचा भाग राहते आपला थ्रेडिंगचा, तर तो पण काढता येते, पण एक्स्ट्रावालेच काढायचे. थ्रेडिंगला बिलकुल हात लावायची नाही, त्याच्यामुळे आपला थ्रेडिंगचा आकार जो राहते तो बिघडणार नाही. आणि मी नेहमी एमर्जन्सीमध्ये तशीच करते, कारण आता कुठे एमर्जन्सीनं आपल्याला जायचं असते, काही असते, तर मग हा उद्योग मी घरी करते असा. आणि तुम्हाला कसा वाटला तुम्ही नक्की सांगा आणि असं करून पहा, तुमचे पैसे नक्की वाचतील आणि सोपं आहे बिलकुल, काहीही भारी नाही आहे करणं म्हणजे थ्रेडिंगचा धागा वगैरे. आणि बघू शकता माझी वरचे वरचे पूर्ण झालेले आहे, फोरवेट वगैरे करायचं आहे.
क्लीन. आणि तसं कसं आपले घरी पैसे वाचतात आणि वेळ पण वाचतात, कारण की पार्लरमध्ये जाणं नंतर मग करणं आणि थोडे जरी वाढलेले असले ना पार्लरमध्ये तेवढेच पैसे घेते, पैसे कमी करतच नाही. आमच्या इकडे आता 30-40 रुपये घेतात तर तेवढेच पैसे घेतात. आपण कमी म्हटलं तर ते लोक बिलकुल कमी करणार नाही, असं असते पार्लरमध्ये. तर ते पैसे वाचवण्यासाठी आपण घरच्या घरी हा उद्योग जर केला ना तर छान होते. बघा, कैचीने समोरचे जे आहे ना ते पण कापता येते, म्हणजे असे कापायचे बरोबर, तर आपले थ्रेडिंग काही ओळखायला येत नाही की आपण पार्लरमधून केलं की घरी केलं, असं ओळखायला येणारच नाही बिलकुल, म्हणजे पार्लरसारखंच दिसते. तर बघू शकता मी पूर्ण, म्हणजे मला तसंही येते थ्रेडिंग, हे मी कुठे शिकलेली नाही आहे, घरच्या घरीच शिकली. घरच्या घरी अपर लिप्स करत होते मी, त्याच्यामुळे मला ते येऊन गेलेलं आहे. बघा, झालं माझं थ्रेडिंग करून. आता लावते टिकली. तर असं वाटत नाही की आपण थ्रेडिंग वाढलेलं आहे की काही, क्लिअर बिलकुल ओके होऊन जाते. आता तुम्हाला लावून दाखवते मेहंदी. तर मी केस धुतलेलेच होते, केस धुतल्यानंतरच मेहंदी लावते मी, कारण की आपल्या केसामध्ये जो मळ वगैरे हे ते राहते, ऑइल झालेलं राहते. बघा, थोडंसं माझ्या ड्रेसलाही लागली होती ते मेहंदी, खुली मेहंदीच लावते मी. याचं पाणी करते, आपलं चायपत्तीचं पाणी करून त्याच्यात भिजवते, अंड पण टाकते, पण ते आता पौष महिना वगैरे होता म्हणून मी अंड टाकलेलं नाही त्याच्यामध्ये. आणि वास पण येते दिवसभर. आणि लोखंडी कढईतच पूर्ण भिजून घेते मेहंदी आणि मी हातानेच लावते मेहंदी, कारण की कसं असते म्हणजे ब्रशने वगैरे लावलं ना तर ते व्यवस्थित मला ब्रशने नाही लावता येत, हाताने मला व्यवस्थित जशी आपण पार्लरमध्ये, आता पार्लरमध्ये गेलं तर आपले 150-200 रुपये घेतातच, 150 रुपये तर वगैरे कुठे गेलेच नाही मेहंदी लावायचे. तर माझे केस थोडे कापलेले आहे, मी तुम्हाला दाखवले नाही, मग मागे मी हेअरस्टाईल म्हणजे हेअरकट केलेली आहे, स्टेप कट, तर ते तर तुम्हाला दाखवू शकले नाही मी, मला आठवणही नव्हती. आणि ते त्याच्यामुळं थोडं म्हणजे असं बंच बांधायला थोडा प्रॉब्लेम होईल, पण ते काही नाही, आपल्या त्या यानी होऊन जाते कवर. मेहंदीनी लॉक करायचे त्याला आणि व्यवस्थित असे या साईडचे उजव्या साईडचे घ्यायचे तर डाव्या साईडनी पलटवायचे आणि डाव्या साईडचे घ्यायचे तर उजव्या साईडनी पलटवायचे, असं करून करून ते मेहंदी लावायची अशी. आणि मी हमेशा घरीच लावते मेहंदी, पार्लरमध्ये कधीच जात नाही मी. आणि कसं कोणाकोणाला कधी कधी काय होते, आपल्याला स्वतःची मेहंदी स्वतःने लावत, आपण दुसऱ्यालाही म्हणतो पार्लरमध्ये नाही जात तर मग दुसऱ्यालाही म्हणतो लावून द्या लावून द्या, असं म्हणायची काही गरजच नाही आहे. स्वतःची मेहंदी स्वतःच लावणं होते आणि छान लागते. आणि असं बंच घेऊ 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 असे जर लावले ना तुम्ही तर पूर्ण केसाला मेहंदी लागते आणि जास्त मेहंदी लागत नाही, कमीच मेहंदीमध्ये पूर्ण आपले केस होऊन जाते. आणि बघा कशी लावते मी, तर अशीच लावायची. आणि बंच पण छान असा, म्हणजे जोपर्यंत मेहंदी सुकत नाही ना, आपली वाळत नाही, तोपर्यंत तो निसटतच नाही. एक क्लिप म्हणजे क्लचर लावून घ्यायचं त्याला, तर पूर्ण कवर होऊन जाते. आता मी लावल्यानंतर माझी मी मेहंदी संध्याकाळपर्यंत राहू देईल, कारण दुपारच्याच वेळेस लावत आहे मी. आणि कामं वगैरे होऊन असं मग थोडंफार कसं उन्हामध्ये वगैरे बसता येते, त्याच्यामुळे मी मग कामं वगैरे आवरून घेतली पूर्ण आणि त्याच्यानंतर लावली. तर बघा माझी असं म्हणजे तुम्हाला चांगली वाटली का, म्हणजे आवडली का अशी लावणं वगैरे, तर मला नक्की कमेंट करून सांगालच तुम्ही व्हिडिओ बघितल्यानंतर. तर बघा झाली माझी मेहंदी लावून, थोडेफारच मागचे केस लावलेले आहे, कोणाला म्हणजे म्हणायची गरज नाही आणि पार्लरमध्ये पण जायची गरज नाही आहे. तर स्वतःचे स्वतः असे कारभार मी स्वतः करून पाहतच असते, घरी असते मी, पण माझं लक्ष पूर्ण म्हणजे कोणतं काम कसं करावं याच्यामध्येच लागलेलं असते. आणि आवडली का नक्की सांगाल. आणि चला तर आता व्हिडिओ आवडला का काय तर मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता झाली पूर्ण माझी मेहंदी लावून. आणि कशी वाटली तुम्हाला आणि माझी खरेदी केलेली कशी वाटली ते पण मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आवडलं का? आणि माझे घरच्या घरी कारभार चालू असते, हे कारभार तुम्हाला <laughs> आवडतात का? मलाच हसा येऊन राहिला बोलताना, तर सांगा मला. आणि तुम्ही जे जे म्हणजे आता माझे व्हिडिओ बघता आणि छान छान कमेंट करता तर मला खूप छान छान वाटते आणि तुमच्यामुळेच मी प्रोत्साहित होऊन आणखी चांगले चांगले व्हिडिओ आणि चांगले चांगले घरी कारभार शोधत राहते की तुम्हाला मी काय काय अजून पुन्हा चांगले चांगले कारभार दाखवू शकेल. तर अशाच कामात असते मी रोज. तर व्हिडिओ आवडला असेल तर मी तर सांगितलंच आहे तुम्हाला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. आणि व्हिडिओ तर बघताच तुम्ही, मला माहीत आहे, पण एक लाईकची तुमच्याकडून मी आशा करू शकते आणि एक लाईक तरी करत जा. तर बघा झाली मेहंदी लावून आणि एक्स्ट्रामध्ये जे थोडेफार इकडे म्हणजे मेहंदी.